बोललो, मोठ्या मोठ्या सभेत बोललो. आणि काल मी त्याला सांगितलं की याच गोष्टीचा पाठपुरावा करण्याकरता मी तुमच्याकडे आलो. सर, 2-2.5 तास बसलो, हे राहिलंय, ते राहिलंय, अमुक राहिलं, तमुक राहिलं. काय बोलणं झालं माझं. मी त्याला सांगितलं, क्षेत्राबरोबर पाठपुरावा काय काय झालंय, 10% आरक्षण लागू झालं नाही. या 10% आरक्षणाप्रमाणे ऍडमिशन मध्ये आता SCBC 10% उल्लेख आलेला आहे. नोकऱ्या ज्या आता सुरू आहेत, भरती सुरू आहे काही ठिकाणी, पोलीस भरती आहे, मला वाटतं तुमचे डॉक्टर मेडिकलची काही भरती, काही जे काय भरती झाल्या आता लक्षात नाही. तर 3-4 ठिकाणी भरत्या आता झाल्या भरत्या काढामध्ये किंवा जाहिराती आल्या, त्या सगळ्या जाहिरातीमध्ये 10% SCBC चे जे आरक्षण आहे त्या आरक्षणाप्रमाणे लोक भरती जातील अशा प्रकारचा उल्लेख आहे. हे बघा तुम्ही, ज्याला कळलं असेल ते वाचा तुम्ही, सरकारच्या सगळ्या जाहिराती ऑनलाईन पण आहेत, त्या बघा तुम्ही, आणि त्याच्यामध्ये 10% उल्लेख आहे, ते तपासून घ्या. हा दुसरा विषय. तिसरा विषय जो चालू आहे तो ज्याच्याकडे दाखले मिळाले त्याचे कुणबीचे जुन्या तशाच्या रेकॉर्ड प्रमाणे त्याला तुमच्या गावात दिलं वाटतं ओबीसी सर्टिफिकेट दिलं तो सांगितलं, ती कुठे गेली?
देगाव, देगाव सर.
देगाव ही दिले, देगाव देगाव कोरडा की ही सुद्धा तपास दिसतो.
देगावला. देगाव कुराडा देगाव.
आणि गुन्हे मागे घ्यायचं काम चालू आहे. गुन्हे काही घेतलेले आहेत पण गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. आता बोलल्या गाडीच्या घर जाळलं कोणाचं, गाडी जाळली कोणाची, अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत ते गंभीर स्वरूपाचे आहेत. ते गुन्हेवारीप्रमाणे मी घ्यायला तयार आहे. सगळी जिल्ह्यातली आकडेवारी द्यायला तयार. माझं म्हणणं एवढंच आहे, आरक्षणाविषयी आमचा कोणाचा विरोध नाहीच आहे, मिळालं पाहिजे हीच भूमिका आहे. त्याच्यामुळे काही वाद मोठा व्हायचं कारण नाही आहे. मला मुद्दाम सांगितलं म्हणजे तिकडं काय गावागावामध्ये डोकं फोडायचं काम होऊ नये, गावामध्ये मध्ये ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी असं व्हायचं कारण नाही. जर दोघांचा मान सन्मान ठेवून जर मार्ग निघत असतो काढला पाहिजे. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मी यासाठी करत आहे की उगाच त्याच्यामध्ये समज गैरसमज आणि आकडेवारीसही सांगू शकतो की जिल्ह्यामध्ये कुठल्या कुठल्या गावाला सर्टिफिकेट दिले, काय नाही सांगितलं. आता हिंगोलीच्या ताकद आली, काहीतरी आम्ही बोलू शकतो की नाही पश्चिम Maharashtra प्रमाणे, तेवढं दिसतो बघा. त्यानंतर आम्ही काही केलं असेल की नाही, आम्ही काहीतरी केलंय की नाही काही या भागात इकडं पाणी पुरवठा योजना, रस्ते, पेवर बिवर, पैसे एवढे चार्ज झाले की पेवर बी लागून गेले पाहिजे, जास्त पैसे आले. जगामध्ये किती पैसा विकासाकरता, प्रत्येक गावाकरता, प्रत्येक गावाकरता. आणि त्यामुळे ती पुण्याई कायम ठेवायची असेल तर आपल्याला एक पाऊल पुढे जाऊन आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. साहेब हे राहिलं आमचं, ते राहिलं, माहिती ना, 100 माणसं आले, एखाद्या बाईला मिळालं नसेल, ते कागद नसते किंवा काही नसते, 100मध्ये 90 झाले, 10 राहिले असते, 10 10 सुद्धा लोकांना मार्ग काढतो तुम्हाला. ज्यावेळी 100 बायकांना एखादा कागद दिल्यानंतर न ही खात्री आहे. तर म्हणून इकडं तिकडे जाऊ नका, सरळ बघा, सरळ बघा. इकडे बघितलं वेगळं दिसते, तिकडे बघितलं चित्र वेगळं दिसते, सरळ बघा. आणि तुम्हाला विश्वास देतो मी की आपल्या भागातल्या विकासात्मक कामाला बिलकुल चांगल्या पद्धतीने आपण करू, भांडण न करता करू. आणि जो भांडण लावायचा प्रयत्न करतोय किंवा करताय याच्यामध्ये राजकीय स्वार्थापोटी हा उद्योग चालू आहे, हे मला मुद्दाम सांगायचं. मित्रो, आज प्रत्येक गावामध्ये तरुण पिढी चांगल्या प्रमाणात काम करते. त्या तरुण पिढीला माझं आव्हान आहे, कार्यक्रमाची मोठी बरीचशी भेटली चर्चा बरीचशी त्या तरुण पिढीला सांगेल, चिंता करू नका. या तरुण पिढीला पुढे करायचं काम अशोक चव्हाणचं व्यक्तिशः आहे. गावातल्या मागास भागातल्या लोकांना वाटू नये किंवा आमच्या पिढी असं अजिबात नाही. मागास भागातल्या माझ्या भगिनी आहेत, पुरुष आहेत. आपण या निवडणुकीनंतर आपल्या भागामध्ये रोजगार मेळावे सुरू करू, कंपन्यांना बाहेरच्या बोलू आणि आमचे जे शिकलेले पोर आहेत, रोजगार म्हणजे कुठे लागा लागत नसतो, शिकावं लागतं. जे सुशिक्षित आहे, क्वालिफाईड आहे, त्यांना रोजगार मिळवण्याच्या माध्यमातून नोकरी आपल्याला किती लोकांना देऊ शकतो हे पाहू ना. आपले बरेच लोक जात नाही ना, कोणी पुण्याला जात नाही, कोणी औरंगाबाद जात नाही, कोणी इकडंच द्या, नांदेडलाच द्या. Nanded तरुणांना भेटलो, त्याचं म्हणणं ऐकून घेतलं. तरुणांना म्हटलं चिंता करू नका, मी सुद्धा तरुणच आहे, मी म्हातारा झालो नाही. त्या इंजिनियरला पण आता सांगणारे भरपूर झाले, मिळून आले बरेचसे, त्याला बोला काय बोलू, त्यासाठी फोन उचलत नाही, कुणीतरी फोन उचलतात, चांगली गोष्ट आहे. फोन उचलताना म्हणतात नाही, फोन न उचलताना म्हणतात नाही, असं जाऊ शकत त्यासाठी दुर्लक्ष होत नाही. लावला फोन त्या इंजिनियरला बोललो, अरे बाबा हे बरोबर नाही, एसटी लाईनचं नाव माझं भरते ना म्हटलं उद्या लाईट खाली घर लोकांचे आले तर भरते ना माणसं, त्यांनी ते रद्द करावं लागलं. इकडे नावाचा पण जेई होता, त्याला फोन लावला, वगैरे म्हटलं बाबा गावाची पोरी पण मला यायला लागला. हे 15 मिनिटामध्ये म्हणजे बसमध्ये बसून विमानात जाईपर्यंत 15 मिनिटात 10 फोन करून, आणि त्या 10 फोन नंतर मग गावकऱ्यांचे फोन आले, साहेब काम तुमच्या पुढे थांबलंय, चांगली गोष्ट आहे. असा माणूस तुम्हाला मिळेल का? बिनपगारी मिळेल का? मला 1500 रुपये द्या. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, मजाक आहे, मजाक, पण सांगायचं तात्पर्य एवढं आहे. माणसं 12ला फोन करतात, रात्री 1ला फोन करतात, आताच डीपी गेलाय साहेब, लाईट गेला, लाईटची कुठं आहे मला माहिती आहे. आता माझं लक्ष लाईटकडे जास्त झालं, चिंता करू नका, मोकळा आहे मी आता. लाईटकडे लक्ष जास्त देतो. आणि तुमच्या गावातले डीपी, टेलिफोन, अमुक जे विषय असतील त्या विषयाला ध्यान दिल्याशिवाय मी इथं स्वस्थ बसणार नाही, हे मला मुद्दाम गावातल्या लोकांनी या ठिकाणी सांगितलं.
माझं काम मी राईट करतो. त्यामुळे ह्या कामाकडे लक्ष आहे. कोणी कलेक्टरकडे चाललंय, कोणी इकडे चाललंय, कोणी कलेक्टर काहीच नाही. कलेक्टरच्या हातामध्ये काहीच नाही. हे काम सरकारकडे आहे आणि सरकार हे आपलं सरकार आहे. कलेक्टर बिचारा तो काय प्रशासकीय माणूस आहे. त्यामुळे नुसतं कलेक्टरला हा अर्ज जर मागत नसते तर जाऊन त्या ठिकाणी पाठपुरावा केला असतो. लोकांच्या भावना मला माहिती आहेत आणि म्हणून शक्तीपीठाचं काम राज्यामध्ये सर्वत्रच थांबवण्यात आलं. पण तुम्ही चिंता करायची गरज नाही. तुमच्या या मताशी मी सहमत आहे आणि त्याच्यामुळे.
उभं राहा. अशीच गाडू जवळ उभं राहील, जवळ उभं राहा.
लक्ष्मणराव इंगोले यांना विनंती करीन की प्रत्येक गावात चार चार पोरं तयार करा आपले आणि सर्व माता भगिनींना फुकटमध्ये पूर्ण फॉर्म तरी बांधव असेल तर मोदी साहेबांचे 2000 रुपये आणि आपल्या भाजप सरकारचे 2000 रुपये असे 6 महिन्याला 12,000 रुपये त्याचे मिळणार आहेत. जवळपास 24,000 रुपये, 24,500 रुपये आपल्याला वर्षाकाठी मिळणार आहेत. मित्र हो, आपल्याला सर्व कार्यकर्ते आहेत, गावामधले पदाधिकारी आहेत, कारखान्याचे डायरेक्टर आहेत, मार्केट कमिटी डायरेक्टर आहेत, जे जे आहेत आमचे सर्व आमचे युवक मंडळी आहेत, या सर्वांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्याच्यावर झालं नाही अशोकराव चव्हाण साहेबांच्या घरी या, तुमचं पूर्ण समाधान केलं जाईल आणि तुमचा फॉर्म भरून तुम्हाला हे योजनेचा लाभ 1 जुलै पासून मिळेल असं मला वाटतं. आणि हे पण आहे साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण सर्व अशी विनंती आपण शासनाकडे करावी अशी विनंती मी आपल्याला करतो. या प्रसंगी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब. आपण अतिशय आमच्या मनातील भावना साहेबांना बोलून दाखवली आणि साहेबांपर्यंत ती भावना पोहोचवली. अतिशय आभार आपले. यानंतर मी नायब तहसीलदार आपल्या पाठीशी अगदी भावासारखी उभी असल्यामुळे कुणीही वंचित राहण्याचं कारण नाही. सर्वांना योग्य ते मार्गदर्शन भेटेल, सर्वांना योग्य ती मदत भेटेल आणि सर्व प्रयत्न करतील. त्यामुळे कुठल्याही माता सेतू सुविधा केंद्र आणि नायब तहसीलदार साहेब, आदरणीय खासदार साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ यांच्यातर्फे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही महिलांना अर्ज वाटप केले जात आहे.
सर्व माता भगिनींना या योजनेचा जिल्हाध्यक्ष असल्या कारणाने या ठिकाणी.
आपले तालुक्याचे भाजपा अध्यक्ष लक्ष्मण इंगोले, किशोर स्वामी, मालेगाव तालुक्यातील या महत्वाच्या गावामध्ये तुम्ही सर्वांनी मिळून लीड दिली, त्याबद्दल तुम्ही शब्द पाळला आणि म्हणून प्रथम तुमचे आभार या ठिकाणी मानतो. आणि तुम्ही लीड दिली कमळाला म्हणून तुम्हाला ही योजना सरकारने आज सुरू केली. सरकार तुमच्याच बरोबर आहे. जे सरकार निवडून आलेलं आहे, तुम्ही सरकारच्या बाजूने कौल दिला आणि तो सरकारने निर्णय घेतला. संपूर्ण Maharashtra तील महिलांच्या बाबतीमध्ये सकारात्मक अगोदर सरकार आपलं राहिलेलं आहे, परंतु या 24-25च्या अर्थसंकल्पामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये अतिशय महत्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही Maharashtra मध्ये लागू झालेली आहे. फक्त हे हँडबिलच नव्हे, हे तुम्हाला दिलंच आहे, तुम्हाला माहिती व्हावी म्हणून हे हँडबिल छापलेलं आहे. सरकारने छापलेलं नाही, आम्ही छापलेलं आहे. आम्ही छापलेलं तुम्हाला घरोघरी मिळावं, तुम्हाला माहिती व्हावी आणि पत्रकारांना माहिती असावी आम्ही छापलेलं हे तुम्हाला सांगतो. आणि त्याच्या.